प्राध्यापक डॉक्टर सुभाष कडलग यांच्या सेवापूर्तीनिमित्त सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात अंधारातील कवडसा या पुस्तकाचं प्रकाशन देखील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी कुलगुरू सर्जेराव निमसे, दादा कळमकर, नंदकुमार झावरे आदी उपस्थित होते. सेवानिवृत्तीनंतर सुभाष कडलग यांनी भाषण करण्याऐवजी पोपटराव पवार यांच्यासारखं काम करावं. कडलग यांनी एखाद्या ग्रामीण भागात जाऊन तिथल्या ग्रामीण विकासाचं मॉडेल उभारावं, देशातील लोकांनी हे गाव पाहायला यावं, असं प्रतिपादन जिल्हा मराठा विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष माजी आमदार नंदकुमार झावरे यांनी केलं. डॉक्टर सुभाष कडलग यांच्या सेवापूर्तीनिमित्त सत्कार सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते.
बरोबर काम केलं ते सगळे सहकारी, त्यांचे मित्र, त्यांचे नातेवाईक, प्रथमतः प्राध्यापक डॉक्टर सुभाष कडलग, त्यांचे सौभाग्यवती आणि त्यांच्या कुटुंब यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो, दीर्घायुष्य चिंतो. खरं म्हणजे मी इथं संस्थाचालक आणि ते संस्थेचे प्राध्यापक म्हणून काय आलेलो नाही, मी ते त्यांनाही सांगितलं होतं. मी इथं जो उपस्थित आहे तो सुभाषचे थोरले बंधू अशोकराव हे माझे मित्र होते. माझ्या चळवळीमध्ये अशोकने काम केलेलं होतं माझ्याबरोबर. ते नंतर जज झाले. म्हणजे कम्युनिस्ट चळवळीत माझ्याबरोबर जेवढी मंडळी त्यावेळेला होती त्यात संगमनेर तालुक्यातून माझा उजवा हात म्हणून अशोकने, ते दिवंगत आहेत ते कैलासवासी अशोक कडलग हे होते, ते जज झाले. रत्नाकर वकिलांचे पुतणे सत्यशील रत्नाकर होते, ते जज झाले. आता निमसे सर गेले, त्यांचे थोरले बंधू रामचंद्र निमसे हेही माझ्याबरोबर चळवळीत होते, तेही जज झाले. म्हणजे कम्युनिस्ट पक्षाचं तत्वज्ञान शिकून अरुणराव ही सगळे मंडळी जज झाली. मी मात्र चुकून ह्या भलत्या मार्गाला लागलो. मला नाही माहीत आहे भलतं आहे का चांगलं आहे. तर त्या सुभाषच्या कुटुंबाचे आणि माझे संबंध हे फार कौटुंबिक जिव्हाळ्याचे आणि त्याहीपेक्षा कम्युनिस्ट चळवळीत असताना निर्माण झालेले संबंध हे फार अतूट असतात, ते फार प्रेमाचे असतात, असे ते आमचे संबंध.
यावेळी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, लखनौ विद्यापीठाचे माजी कुलगुरू सर्जेराव निमसे, माजी आमदार दादा कळमकर, अरुण कडू, खासेराव शितोळे, वसंत कापरे, योगीराज गाडे, सुनील गोसावी, निखिल वारे आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्राध्यापक डॉक्टर सुभाष कडलग आणि हेमलता कडलग यांचा सत्कार करण्यात आला. काळोखातील कवडसा या पुस्तकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सखुबाई कडलग यांचा विशेष सत्कार करण्यात आला. मान्यवरांनी प्राध्यापक कडलग यांच्या कार्याचा गौरव केला.
मित्र, परिवार, आप्तेष्ट, बंधू आणि भगिनींनो, कडलग सर हे जवळे कडलगचे, संगमनेर तालुक्यातील, पण त्यांचा परिचय म्हणजे असे ते एका कुटुंबातलेच आम्ही अतिशय जवळचे घनिष्ठ संबंध. त्यांचे बंधू अशोकराव कडलग हे देखील आमचे आम्हाला थोडे सिनियर होते, परंतु शाळेच्या काळापासून एकत्रितपणाने पाहिलेलं आहे. ते अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून जवळे कडलग गाव आज खूप बदललेलं कॉम्रेड दत्ता देशमुखांचं गाव आहे आणि त्यांनी उभ्या महाराष्ट्राला शेती कशी करायचं हे कॉम्रेड दत्ता देशमुखांनी स्वतः प्रयोग करून शिकवलं. विशेषतः द्राक्षाची शेती, डाळिंबाची शेती, म्हणजे जिरायती भागामध्ये उत्कृष्ट शेती कशी करावी हे एक धडा त्यांनी तिथे घालून दिला. आणि त्यापैकीच सुभाष कडलग सर यांचं हे परिवार, त्यांचे वडील आई खूप कष्टाळू, प्रचंड. आता शेतकरी कुटुंबात ती आपल्या सर्वांनाच ती एक पार्श्वभूमी समान आहे की खूप कष्ट मागच्या पिढीने घेतले आणि त्यातून सुभाष कडलग सरांनी अतिशय जिद्दीने शिक्षण घेतलं, MSc झाले आणि शिक्षक म्हणून त्यांनी करिअर सुरू केलं. हे जरी केलं असं तर संगमनेर तालुका आणि त्यात दत्ता देशमुखांचं गाव, तेव्हा साम्यवादी विचार हा तो बाळकडूच त्यांना मिळालेला होता. हे मला असं वाटतं की ज्यावेळेस आम्ही अतिशय कॉलेजमध्ये होतो किंवा शाळेमध्ये होतो त्यावेळेस असं एक नगर जिल्हा हाच साम्यवादी विचाराचा होता.
खरं आज या कार्यक्रमानिमित्त काय बोलायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, कारण सरांची जी मानसिकता आहे ती आज आपण समजू शकतो. आज आम्हाला बोलताना सुद्धा आमचे हातपाय थरथर कापतात. ज्या माणसानं उभं आयुष्य सगळं विद्यार्थ्यांसाठी घालवलं, विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी घालवलं, त्या माणसाची आज मानसिकता काय असेल याची सगळ्यांना जाणीव आहे. खरं तर मी न्यू आर्ट्स महाविद्यालयामध्ये 2007मध्ये आलो आणि सरांची ओळख व्हायला मला 2 वर्ष लागले. 2009 साली मी शिवराज आनंदकर यांच्या माध्यमातून सरांची माझी भेट झाली. त्यानंतर सरांचा सहवास गेली 5 ते 6 वर्ष मला कायम मिळत गेला. ज्या ज्या वेळेस मी कडलग सरांकडे भेटायला जायचो त्या त्यावेळेस कडलग सर त्यांच्या बॉटनी डिपार्टमेंटमध्ये आम्हाला कधी ज्या ज्या वेळेस आम्ही दुपारच्या वेळेला जायचो ते कधी आम्हाला ऑफिसमध्ये नाही तर त्या गार्डनमध्ये कमवा शिकवायच्या मुलांच्या त्या मुलांना मदत करताना, त्यांच्या विद्यार्थ्यांना मदत करताना दिसायचे.
प्रथमतः मी माझ्या वतीने, आमच्या कुटुंबियाच्या वतीने डॉक्टर सुभाष कडलग व सौ कडलग याचं अभिनंदन करतो. हा त्यांच्या सेवापूर्ती निमित्त हा जो गौरव अंक काढला आहे तो गौरव अंक काढणाऱ्या सर्व व्यक्तींचं, त्यात लिहिलेले लेख, ज्यांनी नियोजन केलं त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो की आपण एक चांगला असा गौरव अंक एक प्राध्यापक रिटायर झाल्यानंतर त्याच्या स्मरणात आपण त्याच्या आठवणीसाठी आपण काढलेला आहे, ते सर्वांचं अभिनंदन. तसेच विशेषतः एक प्राध्यापक रिटायर होतो, ते काय प्राचार्य नव्हते, उपप्राचार्य नव्हते, हे कदाचित हेड ऑफ the department असतील. एक प्राध्यापक रिटायर होतो आणि त्याचा सत्कार त्याचे विद्यार्थी करतात, एक अत्यंत लक्षणीय अशी गोष्ट आहे. तेव्हा मी हा कार्यक्रम घडवून आणणाऱ्या प्राध्यापक कडलग यांच्या सर्व विद्यार्थ्यांचेही अभिनंदन करतो. मी प्राध्यापक सुभाष कडलग हे वनस्पतीशास्त्र विषयाचे प्राध्यापक. मला वाटतं की मी न्यू आर्ट्समध्ये उपप्राचार्य असताना ते प्रथम प्राध्यापक म्हणून रुजू झाले वनस्पतीशास्त्र विभागामध्ये. त्यांची सर्व नोकरी new arts commerce college Ahmednagar किंवा new arts commerce science college Shevgaon या दोन महाविद्यालयात झाली. आणि मला आठवतं की मी 4 वर्ष न्यू आर्ट्स कॉलेज ahmednagarचा प्राचार्य असताना 4 वर्षे कडलग सर माझ्याबरोबर होते, बॉटनी विभागात होते. त्या काळातच ते सिनेट सदस्य होते. आणि मला आठवतं की मी आणि डॉक्टर तांबे आम्ही विद्यापीठाच्या मॅनेजमेंट कौन्सिल निवडणुकीला असताना कडलग आमच्या दोघांचेही मतदार होते. आणि मी त्यांना एकदा विनंती न करताही त्यांनी जाणीवपूर्वक आठवणी मला मत दिलेलं मला चांगलं स्मरतं. कडलग यांचं बॉटनी डिपार्टमेंटमधलं कॉन्ट्रीब्युशन एक प्राध्यापक म्हणून सर्वांना माहीत आहे. ते चांगले शिक्षक होते, विद्यार्थीप्रिय शिक्षक होते, ते व्यवस्थित पिरियड वगैरे घ्यायचे आणि ते त्यांच्या नोकरीतलाच भाग होता.
तरी खानावळ परवडणार नाही, त्यांच्या जवळ्यावरून संगमनेर राहायचं तरी तोच प्रश्न. मग एक जेवणाचे डबे त्यावेळेला घराकडून एसटीने येत असत, ते वेळेवर आले पाहिजेत, सर्व विद्यार्थ्यांना ते डबे जेवणासाठी मिळाले पाहिजेत. अनेक वेळा एसटीने डबे गहाळ होणं, वेळेवर एसटी न येणं असे प्रकार होत त्यावेळेला हे खऱ्या अर्थाने एसटी महामंडळाच्या विरुद्ध आंदोलन करत असत आणि त्याच्यामधून त्या विद्यार्थ्यांना दोन घास मिळत असत. म्हणजे अशा वेळेला जी गरज आहे खऱ्या अर्थाने त्या गरजेपोटी केलेली आंदोलनं त्यावेळेला अनेक तरुणांना फार साह्यभूत ठरली. आजचा काळ बदलला, आज आर्थिक स्थिती बदलली. आमच्या काळामध्ये त्यावेळेला ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याची आर्थिक स्थिती काय फार आजच्यासारखी नव्हती. अतिशय अडचणीच्या परिस्थितीमध्ये आमची जी पिढी होती आणि नंतर सुभाषरावची किंवा इतर तुमची जी पिढी आहे, ही पहिली पिढी, तुम्हाला एक जाणीव होती परिस्थितीची, आपल्या आईवडिलांनी केलेल्या कष्टाची जाणीव असायची. या ठिकाणी सुभाषरावनी या ठिकाणी त्यांच्या आईचा सत्कार घडवून आणला, ही कृतज्ञता असते. आता ती कृतज्ञता कुठं राहिली हे मला काही पाहायला मिळत नाही. आणि पती पत्नी शिक्षक झाले तर नक्कीच आई वडील वृद्धाश्रमामध्ये गेलेले पाहायला मिळतात. ही गोष्ट खरी आहे. आमच्याकडं सातत्याने वृद्ध माणसं येत असतात, म्हणजे 2 लाख 1.5 लाख पगार मिळत असताना सुद्धा त्यांची अडचण होती.
की सन 1986 साली जानेवारी महिना होता. माझी मोठी बहीण निलिमाताई हिचं लग्न जमलं होतं आणि लग्नाची घरात तयारी चालू होती. मोठ्या बहिणीच्या लग्नाची तयारी चालू असताना संगमनेर शहरातील तालुक्यातील एक जवळे कडलग, या जवळे कडलग कुटुंबातील एक स्थळ प्राध्यापक सुभाष कडलग यांचं आमच्या पडेगावमध्ये आलं आणि माझे वडील चंद्रकांत बनकर आणि चुलते शरदराव बनकर, आई चुलती या सगळ्यांनी मिळून कडलग कुटुंब आणि बनकर कुटुंब यांचा स्नेह जुळवून आणला आणि आमची सोयरीक जमली. आमच्या दोन्ही बहिणींचं लग्न 30 मार्च 1986 साली झालं. लग्नानंतर संध्याकाळी मी सासरची वाट धरली. जवळे कडलगच्या सासरच्या घरामध्ये प्रवेश केल्याबरोबर आपण अतिशय प्रेमळ, मायाळू आणि सुसंस्कृत अशा माहेरच्याच घरात आलो याची मला प्रचिती झाली. कारण परिस्थिती बेताचीच असली तरी माझे सासरे, मामे सासरे कॉम्रेड सहाणे मास्तर, माझे सासरे कैलासवासी धोंडीबा कडलग, मोठे दीर न्यायाधीश होते ते अशोक कडलग आणि माझ्या ननंदबाई लता जाधव, माझे नंदवी भास्कर जाधव, त्याचबरोबर माझे दीर सोमनाथ कडलग, अशा माणसांच्या मध्ये गेल्यानंतर मला एक प्रचिती आली की स्त्री पुरुष समानता ही प्रथम मला तिथं पाहायला मिळाली. स्त्रियांना आमच्या कडलग कुटुंबामध्ये कधीही दुय्यम स्थान दिलं गेलं नाही.
कडलग यांचा हा आपण गौरव कार्यक्रम या ठिकाणी करत आहोत. या कार्यक्रमासाठी जिल्हाभरातून असंख्य शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, त्याचप्रमाणे सर्व नातेवाईक आले आहेत. या सर्वांचं मनापासून हार्दिक असं स्वागत करतो. मी काय जादा भाषण करणार नाही, परंतु कडलग सर आणि कडलगताई यांना भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटाचे आणि आनंदाचं जावो अशी सदिच्छा परमेश्वर त्यांनी या ठिकाणी व्यक्त करणार आहे. कडलग सरांनी जे आयुष्यभर काम केलंय या ठिकाणी आदरणीय दोडके सर बसलेले आहेत. ज्या माणसानं कॉलेज जीवनापासून आंदोलनाचा पिंड घेतला होता आणि रिटायरमेंटच्या शेवटच्या क्षणापर्यंत ज्याच्यावर अन्याय होईल त्यासाठी त्यांनी आंदोलन केलं, असे कडलग सर आज निवृत्त होत आहेत. म्हणून आम्हा सर्व शिक्षकांना जाता जाता एवढंच सांगावंसं वाटतंय, कडलग सर आपण निवृत्त होत आहेत, आपलं भावी आयुष्य निश्चित सुखाचं जाणार आहे, पण आपण इथून पुढे सुद्धा आमच्या शिक्षक संघटनेमध्ये काम करावं.
संजय जाजगे यांनी प्रास्ताविक केलं तर उद्धव काळापहाड यांनी सूत्रसंचालन केलं.
त्याचबरोबर जे सूत्रसंचालन करतात ते काळा पहाड आणि ज्यांनी सुरुवातीला भाषण केलं ते अफसर शेख, ह्या विद्यार्थ्यांनी माझ्यासाठी काय केलं नाही, मी त्यांच्यासाठी काय केलं मला माहीत नाही, परंतु त्यांनी काय केलं नाही माझ्यासाठी हे मी कधीच विसरू शकत नाही. हे अनेक पेपरमध्ये आलेल्या बातम्यावरून आपल्याला सर्वांना माहितीच असेल. मला ह्या संयोजन समितीचा आभार मानायचे. संयोजन समितीचं सूत्रसंचालन करणारे आणि नियोजन करणारे आप्पासाहेब शिंदे, दानवे सर, लांडगे सर, ज्यांनी प्रस्तावना केली असे आमचे संचालक जाजगे सर, ह्या सर्वांनी आणि सर्व नावं घेणं मला अवघड आहे, परंतु जे जे आठवतात मुख्याध्यापक संघाचे सर्व पदाधिकारी आहेत या ठिकाणी, बरेचसे मुख्याध्यापक आलेत, या सर्वांचं मी आभार मानतो. आणि आता मी 5 मिनिटात माझं मनोगत व्यक्त करतो. या ठिकाणी मी 2 व्यक्तींचा विशेषतः सत्कार आयोजित केला होता. माझं सेवापूर्ती होण्यापूर्वी ज्यांनी माझी PhD पूर्ण व्हावी म्हणून प्रयत्न केले, मला कामाला लावलं, असे माझे विभाग प्रमुख आपलेच कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर RG Khose, त्यांच्याकडे काम करताना त्यांच्या फॅमिलीला किती वाजला विचार केला नाही, ते आमच्या अलकाताई, माझे गाईड विद्यापीठातल्या सर्व कार्यभार सांभाळून, कॉलेजच्या प्राचार्य पदाचा कार्यभार सांभाळून मला सतत स्फूर्ती देत होते. तुला रिटायरमेंटला 4 दिवस राहिले, 8 दिवस राहिले, महिना राहिला, सबमिट झालं पाहिजे, असे डॉक्टर बालकृष्ण झावरे आणि त्यांच्या सौभाग्यवती यांचं माझ्या PhDमध्ये किंवा म्हणायला हरकत नाही का त्यांच्यामुळेच माझी PhD झाली, त्यांचे मी आभार मानतो. ज्या आईवडिलांनी आमच्या गरीब परिस्थितीमध्ये आम्हाला लहानसं मोठं केलं, त्या आमच्या मातोश्री श्रीमती सखूबाई आणि आमचे वडील कैलासवासी धोंडीबा कडलग, आजोबा कैलासवासी सहाणे मास्तर, बंधू कैलासवासी अशोकराव कडलग यांनी आमच्या कुटुंबासाठी काय केलं त्याचा हे पुस्तक लिहिताना आमचे आधारस्तंभ, आमची स्फूर्ती हे लिहिलेलंच आहे.
माझे आई मोलमजुरी करायचे, वडील एकाच माणसाच्या घरी 15 वर्ष सालगडी म्हणून काम केलं. त्यांचा प्रामाणिकपणा, आईचं कष्ट आणि भावाची शिक्षणाबद्दलची आवड या गोष्टीचा आमच्या बालमनावर परिणाम झाला आणि म्हणून आम्ही शिक्षणाचं वेड घेतलं. वडिलांना वाटायचं का आपण काबाड कष्ट करतो, आपल्या मुलाने तसे केलं नाही पाहिजे, त्यांना चांगल्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी रात्रीचा दिवस केला आणि आमच्या चारही भावांना शिकवलं.
मंडळींनी त्यांचा घरगुती सत्कार केला आणि त्याच वेळेस असं ठरलं, त्या भागातील नगरसेवक असतील, त्यांचे माजी विद्यार्थी असतील किंवा त्यांचे सहकारी मित्र असतील, की आपण नगरमध्ये सुद्धा सरांचा एक सत्कार सोहळा आपण आयोजित करू. याचं कारण असं आहे, हल्ली आपल्याला बऱ्याच माणसांना जीवनाचा अर्थ समजत नाही, आपण जीवन कशासाठी जगायचं असतं हे समजत नाही. मग स्वार्थ असेल, भ्रष्टाचार असेल किंवा अन्याय सहन करण्याची प्रवृत्ती असेल, तर याचा कुठेतरी एक जो त्याच्या विरोधात वाढतो, ज्याचं आयुष्य.
खऱ्या अर्थानं दिवसेंदिवस अशी परिस्थिती निर्माण झाली की घरापुढची तुळशी गेली आणि घरातली माणसं आळशी झाली, घरापुढचा सडा गेला, घरामध्ये राडा झाला, घरापुढची रांगोळी गेली आणि घरातली माणसं रंगोली झाली आणि एक्सक्यूज मी मेरा दिल तेरे पे फिदा रे म्हणणाऱ्या पिढ्या जन्माला यायला लागल्या. आज वरातीमध्ये नाचण्यापलीकडे आणि तमाशाच्या फडासमोर बसून वन्समोर बनण्यापलीकडे आज आमच्या तरुणांना कॉलेज जीवनात काहीच माहीत नसतं. आणि हीच तरुण पिढी दुनियादारी नावाचा चित्रपट पाहायचा, टिकटिक वाजायचं डोक्यात म्हणत कॉलेजच्या कट्ट्यावर बसून स्वतःचं आयुष्य सट्ट्यावर लावायचं. टाइमपास नावाचा चित्रपट पाहायचा, झाडावरती प्रेम करण्यापेक्षा झाडाखाली बसून प्रेम करायचं. आणि मध्यंतरी आलेला सैराट नावाचा चित्रपट पाहायचा आणि एक दिवस आईचा हात सोडून बाईचा हात धरून जवानीच्या नादात भवानीच्या मागं दिवाणी होऊन फिरायचं. अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रातल्या प्रत्येक महाविद्यालयामध्ये असताना खऱ्या अर्थानं अशा महाविद्यालयातले काही टार्गेट पोरं एकत्र करून त्यांच्यावरती संस्कार करण्याचं काम प्राध्यापक सुभाष कडलग सरांनी केलं, हे या ठिकाणी मी अभिमानानं सांगतो. खऱ्या अर्थानं बघा, रस्त्यामध्ये पडू नका असे मार्ग दाखवणारे अनेक प्राध्यापक पाहिले, पण खड्ड्यामध्ये पडू नका म्हणून असं मार्गदर्शन करणारे अनेक प्राध्यापक पाहिले, पण खड्ड्यामध्ये पडल्यानंतर बाहेर कसं काढायचं हे फक्त कडलग सरांनी दाखवून दिलं. आणि म्हणून आज आम्हाला अभिमान आहे, मी कर्जतचा आहे, खऱ्या अर्थानं मी अभिमानानं सांगतो की मी जर आज सरांच्या आयुष्यामध्ये आलो नसतो किंवा सरांनी माझ्यावर संस्कार केले नसते तर गावाकडे सुरी घेऊन मला चिकन तोडावं लागलं असतं, पण सुरीची जागा माईक हातामध्ये देण्याचं काम सरांनी केलं आणि महाराष्ट्रभर व्याख्यानाच्या माध्यमातून प्रबोधन करण्याचं काम करतोय. मला अभिमान आहे आमच्या कडलग सरांबद्दल. वक्तृत्वातले अनेक पोरं घडवण्याचं काम कडलग सरांनी केलं. मला वाटतं प्रत्येक माणूस आयुष्य जगतं, लहान.
Bureau report, metro news, Ahmednagar.